पाहिजे.
वाचायचंय तुला? घे चल वाचा. आवाज मोठा.
दत्तगुरूंची प्रार्थना. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळूनी. कृतज्ञतेचे स्वान विचारे पायावर झुकले. मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता फिरता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले. मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर वसले.
मला हे दत्तगुरु दिसले.
मला मला हे मला हे दत्तगुरु दिसले.
व्हेरी गुड. दिसले कुठे?
हो, इथे.
इथे फळ्यावर. <laughs> छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजव तिच्यासाठी. बाकीच्या मुली गेल्या ना? शाळा सुटली ना आपली? चला बघा, वैष्णवीला वाचावंसं वाटलं, शाळा सुटल्यावर थांबली. आम्ही सकाळ दुपारी सकाळी सकाळी दुपारी दोन्ही वेळा ही प्रार्थना मस्त लिहिली होती आणि वैष्णवीला ती असं वाटलं की वाचावं म्हणून ती शाळा सुटल्यावर थांबली आणि आम्ही छानपैकी आता वाचन केले. खूप छान वैष्णवी. आरुषी, तुला पण वाचायचं आहे का? जा, तू पण वाच, जा वाचायचं असेल तर.